भावना, आपण काश्मीरला फिरायला गेल्यापासून गाडी पंधरा दिवस उभाच होती. मग काय म्हणलं, जरा धनूला फिरवून आणूया. मग काय घेतली पोरासनी गाडीत, चला म्हणलं जाऊया जरा फिरायला. मारली बघा तिथनं कल्टी, चला म्हणलं भिंगरी जाया जाता. बोळवाडी फाट्यावर मारला बघा उंबरजकडे टर्न. आपण फाट्यावर थांबलो होतो तोवर एक आपला फॅमिली मेंबर भेटलं तर त्यांची घेतली गाठ. मग लागलो बघा सडा वाघापूरच्या दिशेनं. दाडोलीमध्ये आलो बघा, लागलं बघा सगळं चढान, गाडीचा निघा लागला किस बस घेन सेकंड घे. नवर आलो बघा, निसर्गाचा अद्भुत नजारा बघाय भेटला बघा. टॉपचा असं नजारा होता बघा, हिरवगार घाटात जरा धन्नूचा व्हिडिओ मारला बघा, कशी दिसते बागा टॉप, विषयच नाही. हा नाद करती काय, यावंच लागतंय. पोचलो बघा सड्यावर, लावली धन्नू साईडला आणि निसर्गाचा म्हटलं जरा आनंद घेऊया. वातावरण एक नंबर झालं होतं आणि असल्या वातावरणात क्रिकेट म्हणल्यावर स्वर्गच की हो. मग म्हटलं क्रिकेटचा आनंद घ्यायला लागतोय. मग काय एक दोन फटकं लावलं बघा, म्हटलं लय दिवसात खेळतोय, बरं वाटलं. कुठे बी मारा, किती बी लांब, बॉल लगेच गावायचा. वर इन्या हार्दिक पांड्या होया गेला ती धडपडलाच बघा. बॉल सुद्धा ह्याच्या बॅटला लागना. काय झालं याला कोणाला, नुकताच बॅटा फिरवायचा का ना. वर सागऱ्याला काय झालं, सागऱ्याने केला बघा बेंद्राचा डान्स चालू आहे. म्हटलं ह्याला काय झालंय आता. वातावरण तर एकदम टॉपच झालं होतं, पवन चक्क्याला सगळं ढग थटायला लागलं होतं बघा. तोपर्यंत आला बघा पाऊस, मग लागली सगळी पळाय गाडीकडे. पलीकडे इर्टिकावाल्याने नादच केला होता बघा, डीजे वर गाणी लावून मस्त असा आनंद घेत होती निसर्गाचा. काढली बघा गाडी, चला म्हटलं जाऊया पाठदिशी, नाही तर ढग खाली उतरलं तर परत दिसायचं बंद होतं इकडं, लय बेकार अवस्था होती. त्यामुळे काढली बघा गाडी बाहेर. तोपर्यंत आपले एक फॅमिली मेंबर भेटलं, त्यांची पण घेतली बघा गाठ. वर आब्या झाला अर्नॉल्ड बघा, लावायला लागला पोत सगळ्या. मारली बघा मग तिथनं कलटी, आता डायरेक्ट जायचं घरी. कसं चालतंय इमान, ए नाद करायचा नाही, हवेतच असतंय नुकतं. घाट उतरून लावलं बघा मग रिबेट, म्हणलं जाऊया सणाना पिरेरी घरी डायरेक्ट. तर भावना, आमच्या पाटण खोऱ्यातली कशी वाटली ट्रिप, लाईक शेअर कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.